मलय आर्किपेलागो हे एक सुंदर पुस्तक आहे. त्याच्यामध्ये तिथल्या बोर्निओमधल्या ओरांग उटनचा उल्लेख येतो. एक असा एप ज्याचे जवळपास दोन तीनशे एकोणसत्तर ॲनाटॉमिकल कॅरेक्टर्स हे माणसासोबत मॅच होतात आणि म्हणून त्याला जंगल मॅन असं देखील म्हणतात त्या ओरांग उटनला. तर ते या सुमात्रा बेटांवर आढळतात, म्हणजे या बोर्निओच्या आसपास आढळतात. त्या प्रवासाच्या दरम्यान त्यांनी ते देखील बघितले आणि त्यांनी त्या प्रवासाच्या दरम्यान आणखी एक गोष्ट बघितली. काय? तर त्यांनी जगातलं सगळ्यात मोठं फूल त्यांनी तिथे बघितलं. ते Rafflesia arnoldii नावाच्या एका वनस्पतीचं फूल. असं बऱ्यापैकी मोठी पसरट अशी कढई असावी जिला पाकळ्या आहेत लाल रंगाच्या आणि पिवळे पॅचेस असलेल्या, असं एक मोठं फूल. आणि हे पॅरासायटिक आहे. बॉटनीमध्ये आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे Parasitic plants शिकतो. त्याच्यापैकी एक दोन उदाहरणं म्हणजे एक नेपेंथिस खासियाना आहे, Pitcher Plant. म्हणजे त्याच्यामध्ये होतं काय, तर त्याचा पेटिओल एका पिचरमध्ये मॉडिफाय होतो. लीफचं जे पानाचं जे देठ असतं त्याला इंग्रजीमध्ये आपण पेटिओल म्हणतो. तर तो पेटिओल असा देठासारखा सिलेंड्रिकल न राहता त्याच्यापासून एक अख्खा पूर्ण पिचर, म्हणजे एखादा पाण्याचा जग मग असतो आपण पाणी वाढण्यासाठी वापरतो तो, तशी एक जग शेप्ड स्ट्रक्चर तयार होते, पिचर शेप्ड स्ट्रक्चर तयार होते. आणि त्याच्यावर असलेला लीफ हा त्याच्यावर झाकणासारखा असतो ऑलमोस्ट. आता याच्या आत तो प्रोटिओलायटिक एन्झाईम्सचं एक मोठं सिक्रेशन तयार करून ठेवतो. जेव्हा इन्सेक्ट्स त्याच्यामध्ये प्रवेश करतात किंवा लहान प्राणी त्याच्यामध्ये प्रवेश करतात तेव्हा त्या एन्झाईम्सच्या ॲक्टिव्हिटीने ते डिझॉल्व्ह होतात, ते तिथंच राहतात आणि विरघळून जातात. का? कारण हा भाग दलदलीचा भाग, त्या भागामध्ये ते येतं आणि तिथं त्या दलदलीमध्ये, त्या स्वॅम्प असलेल्या रिजनमध्ये नायट्रोजन सॉईलमधून हवा तितका भरपूर मिळत नाही. मग हा लागणारा नायट्रोजन जो आहे तो या प्रकारच्या कार्निव्होरीमधून, म्हणजे या प्रकारच्या इन्सेक्ट्सच्या पासून मिळवतो जे त्याच्यामध्ये येतात, त्या पिचर्समध्ये येतात. रॅफ्लेसिया हा देखील एक पॅरासाईट आहे, प्लांट पॅरासाईट आहे आणि तो विशेषतः रूट पॅरासाईट आहे, एका झाडावर असलेला. म्हणजे त्याच्या मुळांवर, म्हणजे त्या झाडाच्या बेसकडे रूट्सचा जो जमिनी बाहेर आलेला भाग आहे त्याच्यावर याची ग्रोथ होते. आणि हे जगातलं सगळ्यात मोठं फूल आहे.